चारशे चाळीस व्होल्टची तार तुटली, सांगलीत घडली असती म्हैसाळची पुनरावृत्ती. म्हैसाळ येथे चारशे चाळीस व्होल्टच्या तारेचा शॉक बसल्याने एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच सांगलीत हरभट रोडवरून तरुण भारत स्टेडियमकडे जाणाऱ्या रस्त्यावर बुधवारी सकाळी दहाच्या सुमारास चारशे चाळीस व्होल्टची तार तुटली. यामुळे मोठी दुर्घटना घडली असती तर त्याला जबाबदार कोण? लोकांचा जीव गेल्यानंतर यंत्रणा कामात सुधारणा करणार का, असा प्रश्न आहे. येथे तार तुटून खाली पडल्यानंतर काही वेळ ठिणग्या पडत होत्या, फटाके फुटल्यासारखे आवाज येत होते, असे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. अचानक घडलेल्या प्रकारामुळे घटनास्थळी लोकांनी गर्दी केली होती. लोकांनी अधिकाऱ्यांना चांगला जाब विचारला. या मार्गावर दिवसरात्र रहदारी असते. शाळा कॉलेजचे मुलं मुली, नागरिक असे अनेक जण ये जा करत असतात. मात्र बुधवारी सुट्टी असल्याने गर्दी थोडी कमी होती. बस किंवा एखाद्या वाहनावर व्यक्तीवर तार पडली असती तर याचीही घटनास्थळी तसेच समाजमाध्यमात चर्चा होती. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास ही तार जोडली होती. मात्र अवघ्या पंधरा ते सोळा तासातच ही तार तुटून पडली. त्यामुळे यंत्रणेच्या कारभारावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. तार बसवताना काही सुधारणा करण्याच्या सूचना केल्या नाहीत का? सूचना दिल्या असतील तर ही घटना कशी घडली? संबंधित ठेकेदाराला दोषी धरले जाणार काय? या गंभीर घटनेबाबत लोकप्रतिनिधींनी अळीमिळीची भूमिका घेतल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. दिवसाढवळ्या लोकांच्या जीवाशी सुरू असलेल्या खेळाचा लोकप्रतिनिधींनी जाब विचारणार का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत.